निंबर्गी येथील रमाबाई आंबेडकर आश्रमशाळेतील इयत्ता आठवी, नववी व दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी कौशल्य विकास व व्यवसाय मार्गदर्शन शिबिर संपन्न झाले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रशालेच्या मुख्याध्यापिका प्रतिभा जाधव या होत्या, तर तज्ज्ञ मार्गदर्शक Solapur जिल्हा औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे प्राचार्य ए डी जाधवर व शेळके सर उपस्थित होते. यावेळी प्राचार्य जाधवर यांनी इयत्ता आठवी, नववी, दहावीच्या विद्यार्थ्यांना I T आयच्या माध्यमातून विविध कौशल्य प्रशिक्षण व करिअरच्या संधी तसेच उद्योग, व्यवसाय व रोजगार आदी विषयांवर सखोल मार्गदर्शन केले. आवड व भविष्यातील रोजगार विमुख संधी यांचा ताळमेळ यावर बोलताना Solapur परिसरातील पंधराशे विद्यार्थी दरवर्षी I T आयच्या अभ्यासक्रमाचा फायदा घेत शंभर शिक्षकांच्या मदतीने आपले करिअर घडवतात असे सांगितले. तर कमी वयात रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी I T I हे एक उत्तम मार्ग असल्याचे त्यांनी सांगितले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आश्रमशाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थ्यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक अर्चना पवार यांनी केले, तर सिद्धाराम वाघ यांनी आभार मानले.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.